जी व्यक्ती सतत प्रवास करते ती रुद्राक्ष घालते, जेणेकरून त्याच्याकडे स्वतःच्या ऊर्जेचा एक कोश असतो. तुम्हाला माहिती आहे, लोक इतरांच्या जीवनावर परिणाम करण्यासाठी नकारात्मक ऊर्जा वापरतात. छोटी मोठी आधारभूत गोष्ट, प्रत्येक लहानशी मदत, त्याचा तुम्हाला वापर करावासा वाटतो. मुख्य हेतू तुम्हाला कृपेप्रती ग्रहणशील बनवणं आहे. हे पहा, विश्वातल्या प्रत्येक वस्तूत त्याची स्वतःची अशी विशिष्ट स्पंदनं असतात. आता आपण अशा गोष्टी ओळखण्याचा प्रयत्न करतोय ज्या आपल्याला एका विशिष्ट दिशेने पुढे नेतील. हे फक्त रुद्राक्षाबद्दल नाहीये. वनस्पती, फुलं, प्राणी सगळं काही ओळखलं गेलंय. कोणत्या गोष्टी तुम्हाला आध्यात्मिक दिशेने नेतील आणि कोणत्या नेणार नाहीत. तुम्ही हे ऐकलं असेलच की हे फूल शंकराचं आवडतं फूल, हे फूल विष्णूचं आवडतं आहे. ते त्यांनी त्यातलं फक्त एक विशिष्ट स्पंदन ओळखलं, ज्याला आपण शिव किंवा विष्णू किंवा इतर जे काही संबोधतो त्याच्या जवळच आहे, आणि हे फूल तुम्हाला त्याच्या अगदी जवळ घेऊन जाईल. तर तुम्ही त्याला स्पर्श करणं, तुम्ही ते कोणाकडून स्वीकारणं, याचा एक विशिष्ट परिणाम होतो. म्हणून सगळं काही याप्रमाणे ओळखलं गेलंय. रुद्राक्ष या वस्तूंपैकी एक आहे ज्यामध्ये एक अतिशय विलक्षण प्रकारचे स्पंदन आहेत. आता शरीरावर रुद्राक्ष का घातला जातो? एक गोष्ट म्हणजे तो तुमचा ऑरा म्हणजे आभामंडळ शुद्ध करतो. तुम्हाला माहिती आहे का aura, A U R A, प्रकाश आणि ऊर्जेचं एक विशिष्ट क्षेत्र असतं. प्रत्येक शरीराभोवती, प्रत्येक वस्तूभोवती, प्रत्येक भौतिक वस्तूची स्वतःची अशी एक आभा आहे. अगदी निर्जीव वस्तूंची सुद्धा. आजकाल त्याचे फोटो काढले जातात आणि अनेक प्रकारे ते रेकॉर्ड केले जात आहे. तर रुद्राक्ष तुमची आभा स्वच्छ करतं. आभा काळी कुट्ट ते शुभ्र पांढऱ्यापर्यंत असू शकते. तुम्हाला माहिती आहे, तुम्ही पाहिलं असेल, कदाचित अमेरिकेत फारसं नसेल, पण तुम्ही कोणतीही स्पॅनिश चित्र किंवा भारतीय चित्र पाहिली तर तुम्हाला दिसेल, कोणतेही संत, देव किंवा ऋषी पाहिले तर त्यांच्या डोक्याभोवती एक पांढरी प्रभा असते. आणि ते यामुळे नाहीये की हे लोक त्यांच्या डोक्यामागे बल्ब घेऊन फिरत होते.
In their heads.
हे फक्त तो चित्रकार हे दर्शवण्याचा प्रयत्न करतोय की हे सगळे शुद्ध निर्मळ जीव आहेत, त्यांची आभा शुद्ध पांढरी शुभ्र होती, हेच दर्शवलं जातंय. तर काळ्याकुट्ट ते शुद्ध पांढऱ्या रंगाची तुमची आभा असू शकते. जर तुम्ही एखाद्या अशा व्यक्तीला भेटलात जे गूढविद्येत काम करतात, जे ऊर्जा वापरून गोष्टी करतात, जर तुम्ही अशा व्यक्तीला भेटलात ज्यापैकी बहुतेक जण नकली असतात, जे फक्त कोंबडी आणि शेपटी वापरतात तुम्हाला घाबरवायला. पण त्या क्षेत्रात अस्सल लोकही आहेत. भारतात बरेच लोक आहेत.
In India, there are lots of people.
ही एक अतिशय परिष्कृत गूढविद्या आहे. जर तुम्ही त्यांना भेटलात तर ते अगदी वेगळ्याच प्रकारे शक्तिशाली असतात. पूर्णपणे काळ्या रंगाची आभा. ते खूप खूप शक्तिशाली आहेत, पण पूर्णपणे वेगळ्या प्रकारे. तर काळ्या कुट्टपासून पांढऱ्या शुभ्र आभापर्यंत या दरम्यान लाखो छटा आहेत. तर रुद्राक्ष तुमची आभा शुद्ध करू शकतं. याचा अर्थ असा नाही की तुम्ही जर रुद्राक्ष घातलं तर उद्या सकाळी तुमच्या डोक्यामागे एक चमकदार वलय असेल, तसं नाहीये. पण तुम्ही स्वतःला शुद्ध करण्यासाठी इच्छुक आहात. जेव्हा तुम्ही स्वतःला शुद्ध करण्याची इच्छा बाळगता तेव्हा प्रत्येक छोटी मोठी आधारभूत गोष्ट, प्रत्येक लहानशी मदत, त्याचा तुम्हाला वापर करावासा वाटतो. आणखी एक कारण रुद्राक्ष भारतीय साधू आणि संन्यासी घालतात म्हणजे ते सारखे प्रवास करत असतात. जो सतत वेगवेगळ्या ठिकाणी खातो आणि झोपतो त्याचं शरीर एका निश्चित पातळीच्या अस्थिरतेतून जात असतं.
Civilization. In the sense,
एका अर्थानं तुमच्यातल्या बऱ्याच जणांना हे लक्षात आलं असेल, जर तुम्ही खूप थकलेले असलात तरी एखाद्या ठिकाणी तुमचं शरीर स्थिरावत नाही आणि झोपत नाही. तुम्हाला हे कधी लक्षात आलंय का? जर तुम्ही सतत प्रवास करणारे व्यक्ती असाल तर तुमच्या हे लक्षात येईल की काही ठिकाणी तुमचं शरीर स्थिरावतच नाही. तुम्ही पूर्णपणे थकलेले आहात तरी तुम्ही झोपू शकत नाही, कारण तुमच्या स्वतःच्या घरात, तुमच्या बेडरूममध्ये आजकाल असं काहीतरी असतं, फॉरेन्सिक लोक हा शब्द आजकाल वापरतायत, काय बरं, थर्मल इमेजिंग, हो ना? हे बघा, तुम्ही आता इथे बसलात, चोवीस तासांनी कोणी जर एक मशीन घेऊन आलं आणि गायत्री कुठे बसली होती ते शोधून काढतील. तिथं त्या जागेवर तिची एक स्मृती आहे जी ते शोधून काढू शकतात. ही व्यक्ती फक्त इथेच बसली होती, तिथे नाही. बर, जर तुम्ही तुमचा कुत्रा आणला तर त्याला सहज माहिती होईल की तुम्ही इथे बसला होतात, नाही का? तर तिथं काहीतरी शिल्लक आहे, नाही का? तिथे नक्कीच काहीतरी शिल्लक आहे, म्हणूनच एक कुत्रा किंवा एक मशीन किंवा असंच काहीतरी त्याला शोधू शकतं. म्हणून तुम्ही दररोज त्याच पलंगावर झोपत आहात, तिथं तुमच्या ऊर्जेचा काही पैलू तिथे शिल्लक आहे. इथे तुम्ही खूप आरामात आहात. जर तुम्ही दुसऱ्या ठिकाणी गेलात तिथे ऊर्जा खूप वेगळी आहे, कदाचित तुम्ही तिथे सेटल होऊ शकणार नाहीत आणि कधी कधी हे शरीर यंत्रणेला हानी पोचवू शकतं. म्हणून जी व्यक्ती सतत प्रवास करते ती रुद्राक्ष घालते, जेणेकरून त्याच्याकडे स्वतःच्या ऊर्जेचा एक कोश असतो, ज्यामुळे बाहेरची शक्ती त्याला अस्थिर करत नाही. आपण याला कवच म्हणतो. तुम्हाला माहिती आहे? तुम्हाला माहिती आहे का कवच म्हणजे काय? कवच हा तुमच्या ऊर्जेचा एक कोश आहे. जिथे कुठे तुम्ही जाता तिथे तुमची प्रायव्हेट बेडरूम तुमच्यासोबतच असते. तुम्ही जिथे जाता तिथेही तुमच्याबरोबर प्रवास करते. विशेष करून प्रवासात विशेष करून प्रवासात तुमची आभा क्षीण होते. हेच कारण आहे की तुम्हाला प्रवासामुळे थकल्यासारखं वाटतं. खरं तर प्रवासात तुम्ही बसून काही करत नाही. ड्रायव्हर गाडी चालवतो, तुम्ही मात्र गप्प बसून असता. दहा तासांनंतर तुम्हाला असं वाटतं की तुम्ही खूप थकलेले आहात. तुम्ही काही केलेलं नसतं, कारण तुमची ऊर्जा क्षीण अस्ताव्यस्त झालेली आहे. म्हणून तुमचं शरीर ज्या वेगानं हलण्यासाठी तयार केलं गेलंय त्यापेक्षा जास्त वेगाने ते जात असल्यानं तर याचा परिणाम पहिलं नुकसान होतं तुमच्या आभामंडळाचं. तुम्ही वेगात वेगात अजून वेगात गेलात, समजा ताशी सहाशे मैल वेगात प्रवास करताय मोकळ्या जागेवर खिडकीशिवाय, तुम्ही पाहाल तुमची त्वचा सोलून निघेल, नाही का? त्यानंतर तुमचं मांस उडून जाईल आणि मग तुमची हाडं उडतील, हो की नाही? पहिली गोष्ट जिला नुकसान होतं ती म्हणजे तुमची आभा. तर जोरात आणि अजून जोरात प्रवासामुळे आभा क्षीण अस्ताव्यस्त होते. पण जर तुम्ही रुद्राक्ष घातला असेल तर ते तुमच्या भोवती एक विशिष्ट संरक्षक कोश तयार करतं. तुमच्या आभामध्ये एक निश्चित स्थिरता निर्माण करतं, जेणेकरून प्रवास, हालचाली यांची काळजी घेतली जाते. हे एक प्रकारचं संरक्षण सुद्धा आहे. तुम्हाला माहिती आहे की लोक इतरांच्या जीवनावर परिणाम करण्यासाठी नकारात्मक ऊर्जा वापरतात. तुम्ही इथं काय म्हणता याला? होय, बिल्ली शून्यम, काळी जादू किंवा हवं ते म्हणा, वेगवेगळ्या प्रकारच्या या कला आहेत. चार वेदांपैकी एक वेद याचसाठी समर्पित आहे, अथर्ववेद. तुमच्या फायद्यासाठी आणि एखाद्याच्या नुकसानासाठी ऊर्जा कशी वापरावी याबद्दल आहे. जर तुम्ही रुद्राक्ष घातला तर तो अशा प्रकारच्या नकारात्मक परिस्थिती आणि गोष्टींपासून तुमचं रक्षण करतो. बऱ्याच वेळा ह्या गोष्टी जरी लोकांनी पोचवण्याच्या उद्देशाने केल्या नसतानाही हानिकारक ठरू शकतात. आत्ता असं म्हणूया की कोणीतरी माझ्यासाठी काहीतरी काळी जादू करतंय, पण मी ती ग्रहण करायला अनुकूल नाही. तुम्ही इथं बसून आहात तर ती तुमच्याकडे येऊ शकते. हे काही तुम्हाला हानी करण्याच्या उद्देशाने केलं जाणं आवश्यक नाही. तुम्ही एका विशिष्ट क्षणी कमकुवत असाल तर ते तुमच्यावर प्रभाव टाकू शकतं. म्हणून बऱ्याच वेळा लोक कठीण परिस्थिती, काळ आणि अशा गोष्टींमधून जात असतात. असं समजू नका, मला तुमच्या मनात भीती निर्माण करायची नाही, पण बऱ्याच वेळा तुम्ही हे पाहिलं असेल की लोकांवर विशिष्ट गोष्टींचा प्रभाव पडत असतो. काय घडतंय हे त्यांना कळत नाही. सगळ्या प्रकारच्या गोष्टींना दोष देत स्वतःबरोबर नक्की काय घडतंय हे त्यांना माहिती नसतं. साधी रुद्राक्ष माळ घातल्यानं त्या माणसाला एका विशिष्ट स्तराचं संरक्षण मिळतं.
अजून एक कारण का लोक रुद्राक्ष घालतात आणि ते म्हणाले जंगलात सुद्धा जर तुम्हाला तहान लागली असेल आणि तुम्ही जंगलात फिरत असाल तर तुम्हाला थोडं पाणी सापडलं, ते प्यायलं तर तुम्हाला विषबाधा होण्याची शक्यता असते. तुम्हाला अर्धांगवायू होऊ शकतो किंवा तुम्ही मरू शकता, कारण निसर्गातही काही विशिष्ट वायूंमुळे पाणी विषारी होऊ शकतं. तुम्हाला माहिती आहे काही तलाव आणि इतर गोष्टींमध्ये काहीतरी वाईट असतं, त्याला एक इतिहास असतो, तुम्हाला लोक माहिती आहेत, आदिवासी आणि इतरांना भीती असते की तिथं भूत आहेत. हे फक्त ते पाणी विशिष्ट वायूंमुळे आणि इतर कशामुळे विषारी झाल्यामुळे आणि लोक ते पितात आणि लगेच त्यांना वेदना आणि दुःख सहन करावं लागतं
And because of that,
आणि म्हणूनच त्याला इतर काही नावं पाडली आहेत. जर तुम्ही तुमचं रुद्राक्ष पाण्यावर धरलं तर ते प्यावं का नाही हे ते सांगेल. जर तुमच्यासमोर कोणतंही अन्न आलं, जर तुम्ही ते धरलं, जरी त्यात अगदी थोडंसं विष जरी असलं तर ते लगेच घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जाईल. चला हे पाणी तपासून बघूया. तुम्ही कधीच पूर्णपणे खात्री बाळगू शकत नाही, पण हे पाणी चांगलं आहे. तुम्ही त्यात विषाचा एक छोटा थेंब टाकला ज्याला तुम्ही वासानं किंवा चवीनं ओळखू शकत नाही, त्या प्रकारचं विष तुम्ही हे धरा आणि पहा, लगेचच ते घड्याळाच्या काट्याच्या विरुद्ध दिशेने जाईल. तर आणखी एक कारण आहे आणि त्यात इतरही अनेक गोष्टीसुद्धा आहेत. त्यामुळे तुमच्या शरीरातला रक्तदाब कमी होतो, तुमच्या मज्जातंतू या सर्व गोष्टी शांत होतील. आज भारतात डॉक्टर उच्च रक्तदाब, हृदयविकाराच्या आजारासाठी रुद्राक्ष लिहून देतात. ते सांगतात फक्त हे घाला, तुमचा रक्तदाब कमी होईल,
your blood pressure will go down. <laughs>
कारण त्यात एक विशिष्ट स्पंदन आहेत जी संपूर्ण शरीर यंत्रणा शांत करतात. मुख्य हेतू तुम्हाला कृपेप्रती ग्रहणशील बनवणं आहे, कारण सर्वात शेवटी आयुष्यात तुम्ही काय धडपडी करता यानं काही फरक पडत नाही. काय काय योग तुम्ही करता, आणखी तुम्ही काय करता, ही सगळी धडपड कृपेप्रती ग्रहणशील झाला तरच तुम्ही एक शक्यता बनू शकता. म्हणूनच एक भक्त हा सगळ्यात आधी मुक्ती प्राप्त करतो, कारण तो सहज स्वतःचंच संपूर्ण समर्पण करतो. जर समर्पणाची भावना आणि या गोष्टी आणल्या गेल्या नाहीत तर योग म्हणजे एक सर्कस बनून जाईल. कृपेशिवाय तुम्ही जे काही करता मग ती एक आध्यात्मिक प्रक्रिया असो, आरोग्य, संपत्ती किंवा यश असो, जीवनाच्या कोणत्याही क्षेत्रात यश हे तुम्हाला मिळणार नाही जर काही ना काही मार्गानं तुम्ही कृपेप्रती ग्रहणशील नसाल तर. हे मी खात्रीशीर सांगतोय. एक तर तुम्ही जाणीवपूर्वक कृपेप्रती उपलब्ध होता की अजाणपणे स्वतःच्याच मार्गाने उपलब्ध व्हा. ठीक आहे, प्रत्येक माणूस, प्रत्येक प्राणी काही ना काही मार्गाने उपलब्ध होतोय, पण जर तुम्ही जाणीवपूर्वक त्याला तुमच्या जीवनाचा एक भाग बनवत असाल तर सगळं काही उत्तमरित्या घडेल. म्हणजे हे कृपेचं वंगण असलेलं जीवन आहे. सगळं काही सोपं आणि सुरळीत काम करतं. तर रुद्राक्ष ही शक्यता वाढवतं. असं नाहीये की रुद्राक्षाशिवाय तुम्ही कृपेसाठी उपलब्ध नसाल. तुम्ही असाल. तुमच्यासाठी उपलब्ध असलेली प्रत्येक आधारभूत गोष्ट तुम्ही वापरू इच्छिता एवढंच आहे.